मुझे प्यार नहीं तुझसे है वो, मुझे दिल भी को तेरा देवा, मुझे प्यार नहीं तुझसे है मुझे दिल भी को तेरा देवा. ऐका दाजीबा, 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 ऐका दाजीबा.
भावा, हे गाणं खास तुझ्यासाठी.
పండక్కొచ్చిందే పిల్లదో పిల్ల.
मारला मारला मारला.
मार ना, मारताय. पाय पाय काढून घ्या, पाय पाय काढून घ्या.
एक बात बताओ.
भावा, आपला लहानपणीचा व्हिडिओ सापडला.
जंगल जंगल बात चली है, पता चला है. जंगल जंगल बात चली है, पता चला है. अरे चड्डी पहन के फूल खिला है, फूल खिला है. चड्डी पहन के फूल खिला है, फूल खिला है.
तुमचा हात आत द्यावा, तुमचा हात पॅक करून देऊ नका.
धन्यवाद. यानंतर मी मंचावर मान्यवरांना निमंत्रित करते आहे. आपण पुढचं बक्षीस वितरण घेतो आहोत, आपल्या कालच्या स्पर्धांचं बक्षीस वितरण. सर्वप्रथम मी मान्यवरांना मंचावर आमंत्रित करते श्रीमती दीपाली बोराडे मॅम, लेखा परीक्षक, क्रीडा आणि युवक संचालनालय.
बाहेर गेला का?
त्यासोबतच माननीय श्री एस बोरगावकर सर, तहसीलदार, सॉरी राम बोरगावकर सर, तहसीलदार. त्यानंतर माननीय श्री श्याम कांबळे सर, जिल्हा नियोजन अधिक सदस्य आणि माननीय श्री शैलेश शेळके सर, आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू. या सर्व मान्यवरांच्या हस्ते आपण पुढील सन्मान घेणार आहोत. अर्थात आपले बक्षीस जे आपण घेतो आहोत ते पुढचा गट आहे वजनी गट सत्त्याण्णव किलो, वजनी गट सत्त्याण्णव किलो. त्यातलं तिसरं बक्षीस आपण घेतोय अजय थोरात सातारा, अजय थोरात सातारा, वजनी गट सत्त्याण्णव किलो, लक्ष्मण पाटील सोलापूर आणि दुसरे बक्षीस शशिकांत बोगार्डे कोल्हापूर जिल्हा आणि साकेत यादव पुणे शहर. पुन्हा एकदा नामोल्लेख अजय थोरात, लक्ष्मण पाटील, शशिकांत बोगार्डे आणि साकेत यादव या विजेत्यांना विनंती आहे त्यांनी मंचाकडे यायचे. वजनी गट सत्त्याण्णव किलो. बक्षीस आणि पारितोषिक वितरणासाठी मी माननीय दीपाली बोराडे मॅम, माननीय दीपाली बोहाडे मॅम, त्यासोबत माननीय श्याम कांबळे सर, माननीय राम बोरगावकर सर आणि माननीय श्री शैलेश शेळके सर यांना अनुक्रमे या सर्वांचा सन्मान करण्याची विनंती करते. सॉरी श्याम ढावळे सर, माननीय श्याम ढावळे सर, जिल्हा नियोजन समिती सदस्य, माननीय श्री श्याम ढावळे सर, माननीय श्री शैलेश शेळके सर, माननीय राम बोरगावकर सर आणि माननीय श्रीमती दीपाली बोहाडे मॅम या मान्यवरांना मी विनंती करते कृपया त्यांनी आपल्या या विजेत्यांना बक्षीस द्यायचे. अजय थोरात तिसरं बक्षीस.
अजय थोरात, लक्ष्मण पाटील, शशिकांत बोंगार्डे आणि साकेत यादव. यानंतर आपण पंचावन्न किलो वजनी गटाच्या विजेत्यांना निमंत्रित करतो आहोत. तिसरे विजेते स्वप्नील भिंगारे सोलापूर, ओंकार रोडगे अहमदनगर, संकेत पाटील कोल्हापूर शहर आणि वैभव पाटील कोल्हापूर जिल्हा. सन्मानित करतात श्री शैलेश शेडगे, आंतरराष्ट्रीय कुस्तीगीर. त्यानंतर माननीय श्याम ढवळे सर, जिल्हा नियोजन समिती सदस्य, माननीय श्रीमती दीपाली बोहाडे मॅम, लेखा अधिकारी, क्रीडा व युवक संचालनालय आणि त्यासोबतच माननीय श्री राम बोरगावकर सर, तहसीलदार, या सर्वांना विनंती त्यांनी अनुक्रमे सन्मानित करावे. माननीय वैभव पाटील यांना मी मंचावर आमंत्रित करते. प्रथम बक्षिसाचे मानकरी पंचावन्न किलो वजनी गट, द्वितीय मानकरी संकेत पाटील, तिसरी मानकरी ओंकार शेडगे आणि चौ तिसऱ्या दुसऱ्या बक्षिसाचे मानकरी आहेत स्वप्नील शिंगारे सोलापूर. वैभव पाटील, वैभव पाटील.
गट वजनी गट सत्याहत्तर किलो मी निमंत्रित करते आहे. तिसऱ्या बक्षिसाचे मानकरी विश्वजित पाटील कोल्हापूर, विष्णू तातपुरे लातूर, सुशांत पा पालवे सोलापूर आणि नितीन कांबळे कोल्हापूर. सत्याहत्तर किलो वजनी गट
Ashutosh Gaikwad Solapur red costume, Akash Ghodke blue costume.
सत्याहत्तर किलो वजनी गट Vishwajit Patil, Vishnu Tatpure, Sushant Palve आणि नितीन कांबळे. वजनी गट सत्याहत्तर kilo Vishwajit Patil Kolhapur, Vishnu Talpure Latur आणि Sushant Palve Solapur आणि नितीन कांबळे कोल्हापूर जिल्हा
Ashutosh Gaikwad Solapur red costume Kolhapur विरुद्ध Akash Ghodke Ahmednagar blue costume. Ashutosh Gaikwad
यांना सन्मानित करण्यासाठी मी विनंती करते माननीय जगन्नाथ लकडे सर, त्यासोबत उदय जोशी सर, युवराज नाईक सर आणि सबनीस सर या चारही विजेत्यांना सन्मानित करण्यासाठी मी विनंती करते आपले सर्व उपसंचालक आणि माननीय लकडे सर यांना, माननीय उदय सबनीस सर, माननीय नाईक सर, उदय जोशी सर, माननीय युवराज नाईक सर, त्यासोबत माननीय सब सबनीस सर आणि माननीय जगन्नाथ लकडे सर.
first call.
अनुक्रमे सर्व विजेत्यांना आपले क्रीडाचे सर्व उपसंचालक आणि अधिकारी सन्मानित करतायत. सर्व विजेत्यांना हा भव्य दिव्य कुस्ती राज्यस्तरीय कुस्ती महोत्सव आणि या भव्य स्पर्धा या सर्व मान्यवरांच्या परिश्रमामधून आणि त्यांच्या सहकार्य आणि त्यांच्या सर्व आयोजनामधून अहोरात्र त्यांनी कष्ट करून साकार केलेला आहे. एकदा टाळ्यांचा कडकडाट माननीय सबनीस सर, नाईक सर, माननीय जोशी सर आणि लकडे सर यांच्यासाठी.
कोळी सर, राजाभाऊ कोळी सर, स्पर्धा थांबू का आम्ही थोडा वेळ? कोळी सर, म्युझिक बंद करा, कृपया म्युझिक बंद करा. एक और एक मिनिट.
आणि सोबत आपल्या सर्व उपसंचालक आणि सर्व मान्यवरांचा हा सामुदायिक फोटो.
बाहेर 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 आहे ना जागा बाहेर.
तांत्रिक कमिटीकडनं आपणास विनंती करण्यात येत आहे, वारंवार कुस्त्याला चॅलेंज येत आहे, काहीच कळायला मार्ग नाहीये. म्युझिक बंद करा प्लीज. कुस्त्या घेणं मुश्किल झालंय.
आणि धन्यवाद. यानंतरची सूत्र आपल्या सगळ्या कुस्तीच्या पंचांकडे.
हॅलो, धन्यवाद मॅडम.
बरोबर आहे. काय नाही, काय नाही करायचं, फक्त हा पुढे थांबायचं, हात हात घालून द्यायला नाही अजिबात.
यानंतरची कुस्ती विजय डोईफोडे सातारा रेड कास्टोम, धर्मा शिंदे नाशिक जिल्हा ब्ल्यू कास्टोम तयार राहायचंय पैलवान.
बरोबर आहे, बरोबर आहे. हा, मागं नाही चालायचं, मागं मागं नाही जायला लागत. हा, बरोबर आहे, चला, बरोबर आहे. काय नाही, काय नाही, काय नाही. अशा बाजू मागं उठायचा. बाहेर बाहेर मान नाही वाली घालायची ग्रीप.
त्यानंतर ब्याण्णव किलो वजन गटातील कुस्ती होईल.
हा हा, काय नाही, काय नाही, काय नाही. पुढे चाला, पुढे नाही जायचं. नाही, हा बरोबर आहे.
वल्लभ शिंदे रेड कास्टोम विरुद्ध ऋषिकेश पाटील कोल्हापूर ब्ल्यू कास्टोम.
हॅलो, हा अरे इथं थांब जरा, कुस्ती चालू आहे, तुला पाच मिनिट थांब जरा.
त्यानंतर पुढची कुस्ती होईल
हा, चला. काय नाही, काय नाही, काय नाही, बरोबर आहे.
आकाश भिंगारे अहमदनगर रेड कास्टोम विरुद्ध प्रदीप काळे लातूर ब्ल्यू ब्ल्यू कास्टोम.
अरे मान नाही खाली घालून द्यायचा, बरोबर आहे. धावून नाही जायचं अंगावर. हा बरोबर, हात ना ठेवायचं दोन्ही. हा बरोबर आहे, बरोबर आहे, हा बरोबर आहे, बरोबर आहे.
पुढची कुस्ती साहिल पोळ सातारा विरुद्ध सुदर्शन पाटील कोल्हापूर.
काय नाही, सर रेड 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 सर रेड बरोबर आहे. हा चल मागा, शाबास, बरोबर आहे, बरोबर आहे, एक नंबर, बरोबर.
सुनील कोदगोंड सांगली जिल्हा रेड कास्टोम विरुद्ध मनोज माने सोलापूर ब्ल्यू कास्टोम. पैलवान तयारीला लागायचा.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्टो पार्थ कंधारे पुणे शहर विजय. अरबाज पठाण जळगाव रेड कास्टो.